आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे बँकांचं किती कर्ज थकीत आहे, त्याचबरोबर नेमकं कोणतं कर्ज या अधिवेशनामध्ये माफ होऊ शकतं, त्याचबरोबर बँकांचं सरकारवर कसं प्रेशर आलंय आणि चौथा मुद्दा म्हणजे काय, तर या खरीपाच्या हंगामावर किंवा खरीपाच्या आधी शेतकऱ्यांना बँकांकडनं कर्ज पुरवठा होणार का, या दोन चार प्रश्नांवर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आताच्या आकडेवारीनुसार म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन केंद्राचं लोकसभेमध्ये तिथं वाणिज्य मंत्र्यांनी जो डाटा दिला त्यानुसार महाराष्ट्र हा अव्वल आहे बँकांचं कर्ज घेण्यामध्ये शेतकरी. त्याच्यामध्ये 7,38,000 कोटी रुपये बँकांचे शेतकऱ्यांकडे थकीत आहेत. त्यापैकी आता आपण जर बघायला गेलं महाराष्ट्र राज्यातल्या राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं गणित, तर त्याच्यामध्ये जवळपास 31,000 कोटी रुपये इतकं पीक कर्ज आहे शेतकऱ्यांकडं. आधी 2000 मला वाटतं 8 का 9ला शरद पवार कृषी मंत्री असताना कर्जमाफी झाली होती, त्यावेळेस सुद्धा पीक कर्ज माफ करण्यात आलं होतं. त्यानंतर 2017ला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळेस सुद्धा पीक कर्जच माफ करण्यात आलं होतं. 2019ला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यावेळेस सुद्धा पीक कर्जच माफ करण्यात आलं होतं. त्यामुळे आता 10 तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये जर घोषणा झालीच तर ती म्हणजे पीक कर्जाचीच होणार आहे. त्यामध्ये पाईपलाईन कर्ज, शेडनेट किंवा इतर शेतीसाठी वेगवेगळ्या कारणांसाठी जे काय कर्ज काढलं जातं ते कर्ज सहसा सरकार माफ करत नाही. याच्यामध्ये जर कर्ज माफ झालं तर ते कर्ज हे 31,000 कोटी रुपये, 31 ते 35,000 किंवा 31 ते 40,000 कोटीच्या दरम्यान कर्जमाफी होऊ शकते. त्यापैकी सुद्धा सरकार अटी शर्ती टाकू शकतं की 1 लाखापर्यंत, 2 लाखापर्यंत अशा पद्धतीचं आहे. परंतु सरकारनं जो काय मॅनिफेस्टोमध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये शब्द दिलेला आहे तो सरसकट कर्जमाफीचा केलेला आहे. सरसकट कर्जमाफी म्हटल्यापेक्षा त्याला कर्जमुक्ती आपण म्हणू शकतो. कर्जमुक्ती म्हणजे काय की शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर जो काय बोजा आहे नॅशनलाइज बँकांचा किंवा बँकांचा, तो समूळ सरकारनं भरणं, त्याला आपण कर्जमुक्ती म्हणू शकतो. तर 10 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत. विधानमंडळामध्ये आपल्याला माहिती आहे की सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील किंवा इतर सदस्यांनी कर्जमाफीची मागणी केलेली आहे आणि एकंदर ती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा प्रचंड लागलेल्या आहेत. 2 दिवसावर अर्थसंकल्प आलेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या गोष्टी मान्य होतील अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यानंतर आता बँकांचं सरकारवर प्रेशर कसं आलं ते आपण बघूयात. तर बँकांनी काय केलं, जवळपास 31,000 कोटी शेतकऱ्यांकडे दिलेले आहेत. शेतकरी आमचं कर्ज सरकार माफ करणार, त्यामुळे बँकांचं कर्ज भरत नाहीयेत. त्यामुळे बँकांचं काय होतं आहे तर बँकाचा तोंड दाबून बुक्याचा मार त्यांना सहन करावा लागतो आहे. वरती त्यांचे सिनियर लोक त्यांना त्रास देत आहेत, खाली शेतकरी त्यांचं कर्ज भरत नाही. त्यामुळे बँका सुद्धा सरकारकडे गाऱ्हाणं मांडतायत. त्यामुळे ते सुद्धा एक प्रेशर याच्यावर आलेला आहे. आणि चौथा प्रश्न जो होता आपला की आखाडतोंडी अर्थात खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा बँकांकडनं होणार का? जर सरकारनं कर्जमाफी केली नाही आणि शेतकऱ्यांनी कर्ज बँकांचं भरलं नाही तर बँका कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याला बँकांमध्ये उभं करणार नाहीत किंवा त्याला त्या ठिकाणी कर्ज देणार नाहीयेत, अशी परिस्थिती आहे. एकंदर या मुद्द्यांवर आपण बोललेलो आहे. तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.